मी त्या दिवशी वावरात सोयाबीन पेरायला जायचा व्हिडिओ टाकला. काही असे भिकारचोट लोक आहे का ज्याले शेतीतलं भेंडं समजत नाही, पण त्याची अशी विकृती आहे का शेतकऱ्याच्या पोट्यानं कधी रिबॉकचा, अडिदासचा, नायकेचा बूट घातला नाही पाहिजे. काही भिकारचोट कमेंट करते का रिबॉकचा बूट घालून इनोवाची गाडी घेऊन कोणी पेराले जाते का? तर अबे साल्या, तुही मानसिकताच लेका मराले टेकली आहे. शेतकऱ्याच्या पोराले तुनं इनोवा घेतली पाहिजे नाही असं तुला वाटते, शेतकऱ्याचं पोट्टं फॉर्च्युनरला फिरलं नाही पाहिजे अशी विकृत मानसिकता या देशातल्या लोकांची बनली आहे. म्हणून ठीक आहे, एखाद्या शेतकऱ्याच्या पोरानं शेती व्यतिरिक्त एखादा वेगळा व्यवसाय, जसं आता मी ट्युशन घेतो, ठीक आहे, आणि त्याच्या पैशातून कमावलेल्या पैशातून कोणाच्या घरी चोऱ्या डकेटा तर केली केल्या नाही, आणि ह्याच्या पैशातून जर मी इनोवा घेतली आणि मी सु- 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 इनोवा घेऊन लेकरायला घेऊन सोयाबीनले पेरायला जात असेल तर याच्यात दोष का आहे हे मला सांगा. म्हणजे शेतकऱ्यानं तशाच, ठीक आहे, फाटके भोगदाडीचे बन्यानं घालायच्या, ठीक आहे, मळके मुळके कपडे घालायचे, तो जुना प्लॅस्टिकचा फाटकावाला बूट घालायचा, ठीक आहे, असाच शेतकरी राहिला पाहिजे आणि तुम्हाला शेतकरी तसाच पाहिजे. शेतकऱ्याची परिस्थिती सुधारली पाहिजे बुवा असं तुम्हाला अजिबात वाटत नाही. ठीक आहे, म्हणजे भारतातले लोक जे आहे पैसेवाले यायलेच वाटत नाही का हे शेतकरी सुधारला पाहिजे. शेतकऱ्यांना रिबॉकचा बूट काहून वखरावर उभा राहिला शेतकरी रिबॉकचा बूट घालून तर तुमची काहून जाईते बी? हा, काही भिकारचोट तिथं कमेंट्स करते साले दलिंदर. हा, माय म्हणणं हे आहे का शेतकऱ्याच्या पोरानं रि- ठीक आहे गाडी घेतली, शेतकऱ्याचा पोट्टा चार हजाराचा रिबॉकचा बूट घालत आहे, ठीक आहे, लिननचं शर्ट घालत आहे, हा पंधराशे दोन हजाराचा, तुमच्या का बापात चाललं? तुमच्या घरी मागायला आला का साले होतो? हा, मी इनोवा गाडी घेऊन गेलो तर खालतं कमेंट्स केल्या. अबे काय तू तुम्हाला मागायला आलो का मी? तुमच्या डट्यात कटोरं घेऊन आलो? साल्या स्वतःच्या मेहनतीचे पैसे आहे आणि स्वतःच्या मेहनतीने कमावली तेव्हा वावरात इनोवा नाही येतो, काही कोणाच्या घरी मागायला नाही गेलो. आणि जर तुमची मानसिकता बदलत नसल, म्हणजे एखादी चांगली घड्याळ घातली, दोन तीन बोटात अंगठ्या घातल्या सोन्याच्या, तर त्याला वाटते का शेतकरी असा राहतच नाही, शेतकरी सुधारला नाही पाहिजे. अबे शेतकरी सुधरान हे लक्षात ठेवा, शेतकऱ्याचे दिवस पलटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यानं शेतीसोबत एखादा जर व्यवसाय केला तर तो कोणाच्या डाट्यात भीक मागायला नाही जात. शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला ना तर तो इलेक्ट्रिकचं बिलही माफ नाही कर म्हणत आणि साले हो त्या सरकारच्या डाट्यात कर्ज माफ करायची बी बोंबलायला जात नाही. समजलं का? फक्त त्याचा आत्मसन्मान, ठीक आहे, जागा नाही झाला आहे, तो बिचारा वावरातच मरमर मरून मरून राहिला. हा, त्याला शेती व्यतिरिक्त दुसरा व्यवसाय कोणता करायचा याला वेळ नाही भेटत, म्हणून प्रॉब्लेम आहे.
आणि साले हो, तुम्ही तिथं कमेंट्स करता. ठीक आहे. याच्यानंतर जर एखाद्या शेतकऱ्याच्या पोट्ट्यानं रिबॉकचा बूट घातला, लिननचं शर्ट घातलं आणि वखरावर उभा राहिला तर त्याची टिंगल उडवायचं काम नाही, समजलं? ठीक आहे. शेतकऱ्याचा पोरगा मोठा बी होऊ शकते, शेतकऱ्याचा पोट्टा इनोवा आणि फॉर्च्युनर सारख्या गाड्या घेऊन फिरू बी शकते. ठीक आहे. त्यानं शेतीसोबत दुसरा व्यवसाय करायला पाहिजे आणि शेती कॉर्पोरेट पद्धतीनं करायला पाहिजे, समजलं? आणि याच्यानंतर कमेंट्स करायच्या वेळेस विचार करायचा, कास्तकाराचा पोट्टा का शेती केली, ठीक आहे, समजलं का? ज्याची जळते त्याला कळते. कास्तकाराचं पोट्टा आहे म्हणून इथं इथं आमच्या रक्तातलं आमच्या रक्तातलं ठीक आहे, असं रक्त सैसै करते पाऊस आला का, समजलं का? नुकसान जरी झालं ना या वावरात, अडीच लाख लावले ना पावणे दोन लाखाचं उत्पन्न झालं, पंच्याहत्तर हजाराचं नुकसान जरी झालं तरी बायको म्हणते ते शेती परवडत नाही, लावून द्या. तरी पाऊस पडला का त्याच्या अंगातले किडे वय वय करते आणि तो मार्केटमध्ये जाते, सोयाबीन विकत आणते, खत विकत आणते आणि बायकोला न सांगता ट्रॅक्टर घेऊन पेरणं करते, नाही तर बैलजोडी सांगते दुसऱ्याची भाड्यानं नसन तर. हे शेतकऱ्याचं रक्तवय हे असंच सैसै करते पाऊस पडला का, त्याला वावरात गेल्याशिवाय करमत नाही. आणि काही भिकारचोट तिथं कमेंट्स करते, ज्याच्या घरी एकरभर वावर नाही तो शेतकरी असा राहते का, तिथं पुण्यात राहून नोकरी करते, एसीच्या रूममध्ये राहते आणि ते शेतकऱ्याला सांगते शेती कशी करायची. ठीक आहे, काशा उपडणं होत नाही कोणाकडून. म्हणून याच्यानंतर शेतकऱ्या जर सुधारलेल्या परिस्थितीत तुम्हाला दिसला, शेतकरी वावरात रिबॉकचा बूट घालून दिसला, शेतकरी गाडीने फिरताना दिसला, तर त्याच्या खालतं कमेंट्स करायच्या वेळी दहाव्या चोट्टो विचार करता, नाही तर मी तुमची वरात काढल्याशिवाय ठेवणार नाही. धन्यवाद.